कर दो देंट था जा पिसर? लेपये तकांसाबागी नल अधराथा लेश लीडेट na नेरत but अधरा तकलेड र्वीर्यPlusे जाぎताथ नीरर प्रॉजिट सेधरणी करट्पीर विलास दो सेधरांसाबागे लाएष्ट लेस्ग जा एंऑक्म सवार्य। डब्ल्यू डी अंडर गव्हर्नमेंट ऑफ गोवा एक प्रपोझल सावडे पंचायती बंदार बार हा आमी बॅरेज म्हणतात कस्ट्रक्ट करपाचे आणि कॉन्सेप्ट कसो आशिल्लो की जे सांग्या वेगवेगळं सांगे उद्या येतात ते ब्लॉक करिव्हा दिव यावेळे झालं जे प्रपोजल येले आणि दोन वॉर्ड आम्ही कष्टीमळा आनी ते आमचे फोळं हे दोन वॉर्ड असे आहात की आमी टँकरांनी उदक सप्लाय करता आणि त्या वेळात काही आम्ही त्या कंडिशनल एन ओसी दिली की सांगले की प्रोव्हायडेड तू बातीच्या डिपार्टमेंटातली परमिशन्स घे लोकां प्रेझेंटेशन दाखव एक रिटर्न लेटर आम्ही डब्ल्यू डी की त्याच्या पहिली तुम्ही स्टार्ट करनाका नाका अशा म्हणून आणि विदाउट अ कन्सर्न पंचायत आणि एक सॉइल टेस्टिंग स्टार्ट केलं आणि त्या लोकांमध्ये दिसपूस झाली आणि की चल का म्हणून आणि असे विषय झाला की कितीतरी बंधारा येता आणि लोकांनी त्या ऑपरेशन फायल केले आणि असे विषय झाला की कि पंचायतीत किंवा सरपंचा पंचन जर आम्ही पैसे घेतला आणि त्या प्रपोजला परमिशन दिला असे एक आवाज झाला आणि पंचायती ग्रामसभेक भरपूर आवाज झाला खबर असा पण तिथून काही शत्य नाशिने विषय की असं क्लियरली सांगले की प्रेझेटेशन लोकां दाखवत लोकांना विश्वासा घेया बाकीचे डिपार्टमेंटाचे एन ओ सी घे पण हे सगळे काहीच करणापार्टमेंटान डायरेक्ट कर प्रयत्न केला त्या वेळचे गावच्या लोकांनी जे ऑपरेशन हाडलं बाकी सराउंडिंग लोकांनी जे परमिशन लागले की आम्हाला प्रेझेंटेशन दाखव्या प्रोजेक्ट एक्झेक्टली दाखवत आणि त्याच्या नंतर आम्ही डिसिजन देतात आणि त्या वेळात असं की ते प्रेझेटेशन दाखवला शक्य ना ते आणि लोकांनी एक मतीत डिसिजन दिले गेले की वपोज आमचं नका आणि त्यावेळ हाय पंचायती मागे पर्सनल रिझॉल्युशन घातले की तो बंदारा नका ग्रामसभेक पास केले सगळे पास केले विषय कसो हा आमच्या गावांनी निवडून दिलेले असा आणि गावचे सेंटीमेंट राखप किंवा त्यांच्या उतराक मान दिवप हे प्रत्येक पंचचे सरपंचचे कर्तव्य असा आणि ते दुरीत धरून आम्ही तो बंदारा कॅन्सल के केला आणि स्टॉप केला आणि आता की झालं की रिसेंटली जो एक पंचवीस बावीस दीस पहिली एक अशी विषय लक्ष आला की जो बंधारा नाको नाक तो बंधारा गावाच्या एक्झॅक्टली ऑपोजीट साईड इन विजय दवान यांच्या घर येतात पाच मिटर डिस्टन्सचे कन्स्ट्रक्शन चालू म्हणून आम्ही शॉक झाले की बाबा आम्हाला काय काय खबर डायरेक्ट थोडे घेतले आणि हा पण चीफ इंजिनियर फुड्या किती गाव म्हणून आणि असे असे झालं लास्ट टाइम तुम्ही पंचायतीचे परमिशन घेतले आणि त्यामुळे योग केले आता सपोज तुम्ही शिफ्ट करता जाल्यार आमकां पंचायती पंचायत विश्वासा कित्याक घेऊ नका म्हणून सो त्यावेळ सरळ एक की पंचायत लागला म्हणप सरळ म्हणून हा करता पंचायत लागला आमी आम्ही आमचो जो गरमेंट प्रोजेक्ट आणि करता म्हणलं हाय ते सांगलें की पहिली किती कडेन कसे व्हरपाक आणि आता सपोज करता गांवच्या लोकांचे किती व्यू कन्सिडर करना खूचे डायरेक्शन झाले उद्या प्रोजेक्ट उद्योग प्रश्न लोकांना विश्वास आहे लोक म्हणून इतके कन्फ्यूज झाल्यात साईडी बांधाय फाली फुटलं किती हॉटेल खूप डिस्कशन झाले त्याच्या नंतर किती नंतर हा सविस्तर जेव्हा लोकांनी कंप्लेन दिली हा डब्ल्यू आर डी लॅटर की ते काम बंद करचे डॉक्युमेंट्स आम्ही सबमिट करचे आणि त्याचे प्रेझेंटेशन दाखवचे असे सविस्तर हाय डब्ल्यू आडी लेटर केले आणि लेटर हा मुख्यमंत्र्याक गेले डब्ल्यू डी मिनिस्टरक गेले आमच्या आदाराके गेले बाकी सरपंचाक सगळ्यांनी केले केले के तो नंतर की झाले की जे डब्ल्यू डी लेटर केले डब्ल्यू आडी त्याची काहीच दखल घ्यायचं ना म्हणून हाय सरपंच आणि त्या वेळात सुभाष फळदेसई मिनिस्टर ते साईटीचे इंस्पेक्शनही केले

सो so, त्याच्या नंतर सरपंच झाल्या आमच्या सेक्रेटरी लेटर झाल्या त्यांनी सुद्धा काहीच रिस्पॉन्स दिला त्याच्यानंतर आम्ही एका पोलीस स्टेशनला दे इन्फॉर्म केले आणि डेप्टी कलेक्टरांची नजर दे हाडून दिले की असे असं विषय असा आणि ते लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम जपास शकता अशी आणि त्या वेळाचे डेप्टी कलेक्टरांनी जॉईंट मिटिंग आपली अलॉंग विथ असिस्टंट इंजिनियर पी आय आणि सरपंच आणि पंच आणि त्या वेळाचे जे आमचे रेकमेंडेशन आशिल्ले दे ते रेकमेंडेशन त्यांनी सांगले की अशाशा आपण लोकांना विश्वासात घ्या प्रेजेंटेशन दाखवूया आणि काम सुरू करा असे म्हणून प्रॅक्टिकल फॅक्टरने आपल्या इथून इथं एक से पण इतकी असून सुद्धा आमच्या तरी काही प्रेझेंटेशन दाखवणार कामही बंद करू ना आणि काहीच त्याची दखल घेऊ ना म्हणजे हे आम्ही त्याच्यानंतर हे विषय आम्ही आंदोलनाच्या नजरेने आणलो सुभाष पडले साहेब त्या काय लागतं एरिया आमच्या निलेश काब्रालाच्या नजरे हाडो रिसेंटली सी एमच्या हो नजरे हाडलो आणि त्यांना सरळ सांगले की थं एकशे सत्तावन लोकांचे ऑब्जेक्शन हा फक्त चार घरं सोडून बाकी सगळे लोकांनी सायन सॅनमाल की प्रोजेक्ट आपण थंडी नाका अशी सो तरी सुद्धा मुख्यमंत्री आपण आमदारात धाडा आणि आपण सविस्तर माहिती घेता डिसिजन घेता आता काल आमदार तो काही कारण लोक मिनिस्टर घेऊन पावना पण आज त्याने सांगले की आज आपण येतो पण लोकांचे एक डिमांड आसा की जे स्पॉटाचे जो बंदारा चालता त्या बंदाराचे स्ट्रीक्ट ऑब्जेक्शन असा आणि तो, तो, तो जो पर्यंत जोपर्यंत हो बंदाराचो इफेक्ट सावटे तो मर्यादित लागता तो सांग्यार सांग्या लागता जो जोपर्यंत आमकां विश्वासाक घेणार किंवां आमकां तेजें प्रेजेंटेशन जावं बाकी विशय जावं आमकां विश्वासन घेऊन जाय त्याच्या नंतर आमचे स्टेज येवन जे कितें डिसिजन जातले आमकां जा नाका ते मागीर जातले पण सध्या आम, इमिडियटली डिमांड आसा गावच्या लोकांचे आमच्या हंड्रेड पर्संट डिमांड आसा की तो प्रोजेक्ट सद्या थंय जे काम चालू आसा ते बंद करपाक जाय आमी करू सीएमकडेव्हिजन दिले आसा पर्सनली त्यांना आसा असा बी सांगले आसा आनी बाकीचे जे हे आथोरिटी त्यांनी सांगले आसा तेन्ना पर्सनली गांवचे वतीन एक डिपार्टमेंटा पळपार्टमेंटाची जी डिपार्टमेंटाची जी डब्ल्यू आर डी डिपार्टमेंटाची ती खरोखर अशी दखल घेवपा घेऊन ही कशा उदक म्हणलें की लिगल कन्स्ट्रक्शन नोटीस घेऊन सुद्धा एक्शन जे आमी आ, आमी ले ले दा दा ले, ना म्हणता आम्ही इतकी ताका नोटीस काढून इतकी कलेक्टरांना सांगले एक सरपंचान सांगलें एक सेक्रेटरी लेटर झाले पंचायत सेक्रेटरी पंचायत बॉडी सांगलें तरी सुद्दां काम करून तेन्ना डॉक्युमेंट सबमीट करता आनी पयर तेणें एक लॅटर केलां आणि तो पेन्शन की सेक्शन टू फॉर्टी फोर ए त्याच्या अंडर तो म्हणतात की आता जर काम करत पंचायतीचे परमिशन लागणार सांगतो रिप्लायटली त्याच लेटर सांगितले त्याचे प्रोव्हिजन दाखव की जे नोटिफिकेशन गोव्हर्मेंटान काढलेले असा नोटिफिकेशन दाखवलं किती असा की जे थोडी जिओ केवर जाल्यार जे पंचायती लागना लागणार थोडं प्रोजेक्ट आ पण स्पेसिफिकली नोटिफिकेशन ते दिना आणि त्याच्या नंतर अशी बॉबीची इमिडियेटली त्या दिसा रिप्लाय केले असा ते, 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 ते माझे एक प्रमाणिक मत असा की जे एरियेत मुद्दम पोहोचे जात राजकारण इतके लागी असा की विजय म्हणजे घर असा की ताची जी हॉल असं जे कटिंग केलं दोन

आणि हो ते मुखा मुख्य खूप वेताले ते मुख्या सोलया सांग्या तर हरशे ते भाड्याले आता दावसा पावसा फाल्या देवळांत त्यांना पूजा करू मेना श्रावणात वाद करू मेना त्या लोकांना सोलया ते फाट्यात उद्या पडतात ते मोठा असं लोकांची वाट ना फाट्या वस्तू कसं वाट ना अशी परिस्थिती आणि हनार जातगे किती परिस्थिती करा तुम्ही आम्ही न बाबान सांगा बसे भरके बर, उदकतले ते भरते उदक खे भरके उदक खे आणि सांगोले उद्या तेंकता आणि भरते उद्या हाडक सावड्डे मिळावातून सावडून हा किती म्हणता सुभाषी वरता प्रोजेक्ट जायला आज त्या भरग्या म्हणजे

बरोबर दंडनीय प्रश्न करता आज आमच प्रश्न तुम्ही कळकळीत मांडलो आम्ही वाटत की आम्ही मांडू पाहतो पण तुम्ही मांडलो बरं दिसले आज तुमच्याकडे रिक्वेस्ट केला असा त्याला तुम्ही सांगा येया आज दोन दोन मिस्त्री घालून काम चालतात दोन दोन मिस्त्री घालून कोणा कळपा ना कोणा काय ना काय ना पण दाटील नमस्कार आम्ही सावर्डे मतदारसंघाच्या सावर्डे पंचायती वाटरांक असाल सावर्डे पंचायती भीतर ग्रामसभेक असा जो विषय आसलो दो दो जो दोन महिने विषय जो ताणवून तापोन आलो तो असं बंधारा विषय जलस्रोत खात्याचा असं आणि पहिले फावटी जे रिजेक्ट झाला लोकांनी सांगा नाका ओपोज झालो ते स्थानिक पंच जो असा संजय नाईक त्यांनी सांगले की लोकांना आपल्याक नका आणि त्यांनी हापईर केले त्यांच्या नंतर बंधारा व खत झालो पूण कालांतरान एक दोन महिन्यात परत व बंदरचे तरी परत एकदा हांगा फाउंडेशन आणि काम जे चलता ते दिसून येले आणि लोक अचिमे झाले आणि चिंते पडले की हो येता ते किती पूण डब्ल्यू आर डी जे मिनिस्टर असतो किंवा डब्ल्यू आर डी जे डिपार्टमेंट असा हे टोटली फेलियर डिपार्टमेंट हे आता ग्रामसभे लोकांनी सांगले तर कारण कसे असा जे लिफ्ट इरिगेशन बंदार बंदर असं मिनी डेम येतले त्यांना लोकांनी विश्वासात घेऊन जात ते जो प्रोजेक्ट येतात प्रेजेंटेशन हे लोकांच्या फुड्याक दोरपूक ज ट्रान्सफरंट असा पण ते केले गेले ना साधो थं बोर्ड लाईल गेला म्हटलं लोक बी खे चिंके पडले की बाबा वो प्रोजेक्ट तो कसले जात आज ग्रामसभेक जर पळत तो टोटल लोकांनी जे आसा पंचाक धारेर धरले आसा आणि लोकांनी सांगला व बंधारा आम्हाला नाका व बंधारा कॅन्सल करतो जर जायना तर पंचाने सगळ्यांना राजिनामा दिवचं हे लोकांनी शामपणे सांगले असा आणि पंचन जो आय डेप्युटी सरपंच आला त्याने सांगेशां आपण पहिली थं बसतो आणि नवी जे पंच असा ते बसतले पण आता जाय खरेच बसतले काय काना तेल घालवा हे केला हे विचार लोक संतापले असा आणि लोकांनी डिमांड केला असा की आमदार जो असा डोके गणेश गावकर एका त्या स्पोर्टार जो आमदार किती गेला ना किंवा डब्ल्यू आर डी मिनिस्टर आसा, वीरोग, वीरोग, वीरोग आसा, आ, आसा, जो असा सुभाष शिरोडकर किती येण ह्या एकंदरीत प्रकरणात दिसता की ह्या बंधाऱ्यात जात तितक विरोध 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 जाता फोडण्या तसे मिराबाग असलो किंवा मुगोळे ह्या गावांनी विरोध झाला सांग्या लोक आज विरोधा उठवून पेटले असा कारण जो संगमेश्वर असा जे तीर्थक्षेत्र तीन संगम हो सुद्धा खरी बुडून उरतो ह्यांना शिवरात्रे जात्रे करून लोक चाळवले असतात आणि आज जी ग्रामसभा झाला सवर्डे पंचायतीं भीत ही अशी तडकाफडकी जी जी असा आणि गदानोळ झाला आणि लोकांनी टोटल लोकांनी सांगले असा की हो बंदारो जो आसा तो मिराबागात जायना